सध्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात चर्चेचा मतदारसंघ बारामतीनंतर आहे तो म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. अमरावती मतदारसंघामध्ये विद्यमान अपक्ष आमदार जे आता नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून त्यांना भा भाजपच्या वतीने उमेदवारी देण्यात आलेली आहे ते म्हणजे navneet rana. Navneet Rana हे जे नाव आहे हे महाराष्ट्रासह संपूर्ण देशात परिचित आहे. मात्र या मतदारसंघामध्ये भाजपकडून पुन्हा navneet rana यांना उमेदवारी दिल्यानंतर महायुतीमध्ये एक स्फोट झाल्याचं चिन्ह दिसा दिसत आहे. महायुतीमधील प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटातील जे माजी त्या म अमरावती लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन टर्मपासून माजी खास खासदार असलेले माजी खासदार अनंतराव अडसूळ आणि महायुतीचा घटक पक्ष असलेल्या प्रहार संघटनेचा म्हणजे बच्चू कडू यांनी navneet rana यांच्या विरोधात जंग पछाडलेला आहे. त्या navneet राणाच्या विरोधात बच्चू कडू आणि त्याचप्रमाणे अनंतराव अडसूळ यांनी ज्या प्रकारे जो पवित्रा घेतलेला आहे तर त्या संदर्भात त्या पवित्र्याचा लोकसभा मतदारावर काय परिणाम होणार आहे आणि कितपत navneet rana यांना याचा फटका बसू शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी संतोष मोरे आणि आपण पाहता मुंबई आउटलुक. दोन हजार एकोणीसमध्ये जी लोकसभा निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये navneet rana ह्या विजयी झाल्या होत्या. navneet rana यांनी शिवसेना ज्यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये जे एकसंघ जी शिवसेना होती उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातली, त्या शिवसेनेमधले जे उमेदवार होते अनंतराव अडसूळ यांचा पराभव केला होता. अनंतराव अडसूळ हे दोन म्हणजे दहा वर्ष ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करत होते, मात्र त्यांना पराभूत करून navneet rana हे विजयी झाल्या होत्या. त्यामुळं navneet rana आणि अनंतराव अडसूळ यांचा जो संघर्ष आहे हा गेल्या अनेक वर्षांपासून त्या मतदारसंघामध्ये आहे. तसा पाहिला तर हा जो वाद आहे हा जे navneet rana यांचे जे पती आहे रवी राणा यांच्या माध्यमातून हा वाद navneet rana यांच्यापर्यंत आलेला आहे. कारण की रवी राणा हे अमरावती शहराचे आमदार आहे, त्यांची संघटना आहे स्वाभिमानी संघटना, त्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यामध्ये काम करतात आणि गेल्या दोन टर्मपासून रवी राणा हे ते स्थानिक आमदार आहे. नवनीत रा रवी रवी राणा यांनी अनंतराव अडसूळ यांच्या संदर्भातील जिल्हा सहकारी बँक संदर्भातील चौकशी व्हावी अशी मागणी केली होती आणि त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर हे प्रकरण ईडीने या प्रकरणाची चौकशी केली होती आणि त्या ईडीच्या चौकशीमध्ये अनंतराव अडसूळ हे कुठेतरी अडकले होते. अनंतराव अडसूळ यांना अनेकदा ईडीकडून समन देण्यात आला होता, अनेकदा त्यांची चौकशीला त्यांना बोलवण्यात आलं होतं, मात्र तरी देखील अनंतराव अडसूळ हे चौकशीला गेले नव्हते. त्यामुळे कुठेतरी त्यांच्यावर एक अटकेची जी चांगली तलवार होती ही अनंतराव अडसूळ यांच्यावर होती. मात्र त्यातच दोन हजार एकवीसमध्ये जी मूळ शिवसेना आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बंड झाला आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात चाळीसपेक्षा जास्ती आमदार उद्धव ठाकरे यांची साथ सोडून बाहेर पडले होते, तर तेरा खासदारांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत साथ दिली होती. त्यानंतर अनेक शिवसेनेतील जे जुने नेते होते त्यांनी देखील एकनाथ शिंदे यांची साथ दिली होती. मात्र अनंतराव अडसूळ हे जुने शिवसैनिक होते, त्यामुळे हे कुठेतरी साथ सोडणार नाही. मात्र ज्या प्रकारे त्यांच्यावर जे ईडीची जे एकंदरीत जे चौकशा सुरू होत्या त्यामुळे कुठेतरी अनंतराव अडसूळ हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यानंतर यांची जी एक ईडीची जी चौकशी होती कुठेतरी काही प्रमाणात थांबण्यात आली होती, ज्या प्रमाणात त्यांना समन देण्यात आलं होतं. मात्र या निवड त्यानंतर ज्या प्रकारामध्ये ज्या विधानसभेमध्ये जे वारंवार दोन हजार एकोणीसमध्येच्या निवडणुकीनंतर navneet rana यांनी ज्या प्रमाणामध्ये भाजपला सहकार्य केलं, भाजपच्या वतीने जे काही वक्तव्य करत होते ते कुठेतरी एक जवळीक भाजपच्या सोबत navneet rana यांची झाली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राज्यातील महाविकास आघाडी सरकार जे राज्यात आलं होतं त्याच्या विरोधात ठामपणे भाजपच्या सोबत navneet rana यांनी भूमिका मांडली होती. त्यातीलच एक प्रकार म्हणजे हनुमान चालीसा प्रकरणामध्ये navneet rana यांनी ज्या प्रकारामध्ये पुढाकार घेतला होता आणि मातोश्रीचे बाहेर जाऊन हनुमान चालीसा वास पठण करणार असं वक्तव्य केलं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात वाद उफाळला होता मुंबईमध्ये. त्यानंतर navneet rana यांना अटक देखील करण्यात आली होती आणि त्यानंतर काही दिवस त्यांना जेलची हवा देखील खावा लागली होती. सध्या navneet rana ह्या जामिनावर बाहेर असल्यास असल्या आहे आणि त्यामुळेच कुठेतरी हा जो वातावरण जे navneet rana यांच्या विरोधात त्यावेळेसपासून जे सुरू होतं ते कं सातत्याने सुरू होतं. मात्र ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये navneet rana यांच्यासाठी ही सोपी नसणार आहे, कारण की त्यांच्या समोर जे उभे आहे ते महायुतीतीलच दोन नेते त्यांच्या विरोधात आहे. अनंतराव अडसूळ यांनी यापूर्वीच बंड पुकारलेला आहे. थेट त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील म्हटलं होतं की navneet rana यांना उमेदवारी देऊ नका, navneet rana च्या संदर्भात मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यात येऊ नये अशी सातत्याने मागणी अनंतराव अडसूळ यांच्याकडून करण्यात येत होती. मात्र तरी देखील भाजपकडून त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे आणि यालाच कुठेतरी विरोध म्हणून प्रहारचे प्रहार संघटनेचे जे अध्यक्ष आहे बच्चू कडू यांनी देखील विरोध केलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी आज त्यांच्या पक्षाचा उमेदवार उभा केलेला आहे. त्यामुळं अमरावती लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक असणार आहे हे अतिशय महत्व महत्त्वाची असणार आहे. या मतदारसंघामध्ये ठाकरे जे ठाकरेचे जे महाविकास आघाडी आहे यांच्या माध्यमातून काँग्रेसच्या वतीने उमेदवार देण्यात आलेला आहे. तिरंगीत लढत होणार असली तरी मात्र या निवडणुकीमध्ये सर्वाधिक फटका महायुतीच्या माध्यमातूनच navneet rana यांना बसणार आहे, कारण की महायुतीतील जे दोन प्रमुख नेते आहे हे navneet rana यांच्या विरोधात आहे. त्यामुळे येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे.